व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे, म्हणूनच हा व्हिडिओ आम्ही करत आहोत. तर झालं असं की nasik च्या त्या निर्धार मेळाव्यामध्ये, खरं तर त्याला उबाठा सेनेचा निर्धार मेळावा म्हणूच नाही, तर तो निराधार मेळावा होता. निराधार यासाठी की यांना आता कुठलाच आधार राहिलेला नाही हो. यांना ना मराठी मतांचा आधार राहिलेला आहे, ना यांना हिंदू मतदारांचा आधार राहिलेला आहे. हा, नाही म्हणायला यांच्याकडे काही हिरवे मतदार उरलेले आहेत, मात्र हे मूळचे उबाठा सेनेचे मतदार आहेत का, तर अजिबातच नाही. हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आधीचे काही उमेदवार मतदार आणि काँग्रेसचे पारंपरिक हिरवे मतदार या भकास आघाडीमुळे, यांच्या या अभद्र आघाडीमुळे यांना विधानसभेला आणि लोकसभेला या हिरव्या मतदारांनी मतदान केलं आणि यांना असं वाटायला लागलं की बघा बघा आपली ताकद वाढलेली आहे. मात्र हे पूर्णपणे आता शक्तिहीन झालेले आहेत आणि म्हणूनच यांना आता आपल्या वडिलांच्या ए आय आवाजाची मदत घेऊन महाराष्ट्रातल्या मराठी मतदारांना आकर्षित करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांचा ए आय आवाज निर्मित करून त्यावर चित्रफीत बनवून ती nasik च्या या निराधार मेळाव्यामध्ये सादर करून यांनी काय साध्य केलं, तर यांनी दाखवून दिलं की यांचं स्वतःचं असं कर्तृत्व शून्य आहे, काहीच नाही. बाळासाहेब ठाकरे हे नाव जर यांच्या मागे नसतं तर uddhav thackeray यांना किंमत अजिबातच नाही आणि हे स्वतः uddhav thackeray यांनी देखील कबूल केलेलं आहेच. साध्य काय झालं ही चित्रफीत दाखवून? साध्य हे झालेलं आहे की uddhav thackeray यांना आजही वयाच्या या वया टप्प्यातही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव काढल्याशिवाय स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करता येत नाही. बरं, हे करत असताना बाळासाहेबांचे ओरिजिनल काही व्हिडिओज दाखवता आले नसते का? दाखवता आले असते की, मात्र ते जर दाखवले असते तर यांची फजिती झाली असती. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या ओरिजिनल व्हिडिओमध्ये बाळासाहेब ठाकरे काय बोललेले आहेत की मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस कधीच होऊ देणार नाही आणि जेव्हा माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल असं मला वाटेल तेव्हाच मी माझं दुकान बंद करून टाकेल, I will shut my shop. हे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते. यांच्यात धमक आले का ते ओरिजिनल विचार लोकांपर्यंत पोहोचवायची? अजिबातच नाही, कारण हे उघडे पडतील ना आणखी, ऑलरेडी नागडे झालेलेच आहे, आता आणखी उघडे पडतील. बरं, यामध्ये आता आणखी एक गोष्ट घडलेली आहे.
ती म्हणजे या निराधार मेळाव्यामध्ये भोंग्याने काही वक्तव्य केली. आता या भोंग्याने जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य भोंगा या अगोदर सुद्धा करतच आलेला आहे. नुकतंच या भोंग्याने जे वक्तव्य केलेलं आहे त्यावर थोडंसं भाष्य करावं म्हणून आजचा हा व्हिडिओ आम्ही बनवला. गेले फोन घे इकडे. तर मित्रांनो, एक अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे ह्या भोंग्याने नुकतंच जे विधान केलेलं आहे ते विधान समजून घेणं गरजेचं आहे. तर या भोंग्याचं नेमकं म्हणणं काय आहे ते आधी आपण बघूया. भोंगा असा म्हणतो की भाजपकडे तीस वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये पोस्टर चिकटवण्यासाठी माणसं सुद्धा नव्हती. भारतीय जनता पार्टीचा जय म्हणायला तेव्हा दोन टाळकीही नव्हती. अशा वेळी भाजपला खांद्यावर घेऊन गावागावात शिवसैनिक फिरले. महाराष्ट्रातल्या भाजपाला शिवसेनेने वाढवलं हे सांगायला कुणीही पंडिताची गरज नाही. घ्यायचा समाचार यांचा आता घ्यावाच लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की हा दादांत खोटा नरेटिव्ह आहे. मान्य आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्वाचे विचार आणि भारतीय जनता पक्ष म्हणजेच मूळचा जनसंघ यांचे हिंदुत्ववादी विचार, या हिंदुत्ववादी विचारांमुळे या दोन पक्षांमध्ये युती झाली. बरीच वर्ष ही युती टिकली. या युतीने पंच्याण्णवच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सत्ता पालट सुद्धा करून दाखवला. सत्तेपर्यंत सुद्धा हे पोहोचले. दोन हजार चौदाला देखील भारतीय जनता पक्ष हा शंभरी क्रॉस करत सत्तेच्या जवळ गेला. मात्र यांचा पोटशूळ वाढायला लागला, कारण सलग तीन वेळा भारतीय जनता पक्षाने गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये शंभरच्या वर उमेदवार निवडून आणले स्वतःचे. त्यामुळे यांची पोटदुखी वाढली आणि या पोटदुखीमधूनच sanjay raut असं काहीतरी बरळायला लागलेले आहेत की शिवसेनेनं यांना खांद्यावर घेतलं, ह्यांच्याकडे पोस्टर चिकटवायला माणसं नव्हती वगैरे वगैरे वगैरे. आता sanjay raut जे काही बोललेले आहेत त्यावर थोडंसं रेफरन्स देणं अत्यंत गरजेचं आहे, तो सुद्धा नीट ऐका. शिवसेनेचा जन्मही झाला नव्हता तेव्हा भारतीय जनसंघाचे खासदार संसदेत प्रतिनिधित्व करत होते, हे खोडून दाखवू शकता का भोंगा राऊत साहेब? हे खोडून दाखवता येईल का? पुढचा मुद्दा, जेव्हा या संजय राऊतांचा जन्म झालेला नव्हता तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक गावागावामध्ये फिरून शाखा लावत होते आणि शाखा भरवत होते, शाखेतली स्वयंसेवकांची संख्या वाढवत होते. शिवसेनेकडे चाळीस वर्षांपूर्वी महाराष्ट्रात स्वतःच चिन्ह सुद्धा नव्हतं. ही चाळीसच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. निवडणूक लढण्यासाठी शिवसेनेकडे महाराष्ट्रामध्ये स्वतःच चिन्ह सुद्धा नव्हतं.
तेव्हा भाजपकडे स्वतःचं देश पातळीवरचं कमळ हे चिन्ह होतं. शिवसेनेकडे चाळीस वर्षांपूर्वी महाराष्ट्रात स्वतःचा एकही आमदार नव्हता, तेव्हा भाजपकडे महाराष्ट्रामध्ये स्वतःचे तब्बल चौदा आमदार होते. जेव्हा शिवसेनेचे शून्य आमदार होते तेव्हा भाजपचे चौदा आमदार होते. आता ते सगळे आमदार कोणामुळे निवडून आले? त्या आमदाराच्या प्रचाराचे पोस्टर्स कोणी चिकटवले? राजाराम राऊतांनी चिकटवले का? असू शकतं, कारण संजय राऊतांना हे माहीतच नसावं. गांजा पिऊन ज्याची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, जो सतत नशेच्याच हवाली असतो, सतत नशेच्याच गर्ततेत असतो, त्या माणसाला या गोष्टीची कल्पना असूच शकत नाही की भारतीय जनता पक्ष कसा वाढलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीची लोकसभा शिवसेनेचे उमेदवार मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर लढले होते. आता मनोहर जोशी आणि या महाडिक यांचे पोस्टर्स कोणी चिटकवले? यांचे पोस्टर्स राजाराम राऊतांनी चिकटवले होते का? महत्वाचा प्रश्न आहे. काय होतं ना की उबाठा सेनेतर्फे हा असला भंपक फेक नरेटिव्ह सतत उच्चारला जातो, सतत पुढे आणला जातो, लोकांना भ्रमित करण्यात येतं आणि मग सोशल मीडियावर यांची टोळी जी आहे ती टोळी हेच रेटायला सुरुवात करते की बघा बघा, शिवसेनेने भाजपला खांद्यावर नेलं, शिवसेनेनेच भाजप वाढण्यास मदत केलेली आहे. अहो, जन जेव्हा यांच्याकडे पक्षचिन्ह नव्हतं तेव्हा भारतीय जनता पक्ष हा देशपातळीवर कार्य करत होता. मनोहर जोशी आणि महाडिक कमळ चिन्हावर एकोणीसशे चौऱ्याऐंशीची निवडणूक लढलेले आणि एका तोंडवर करून सांगता तो. खरं तर एक गोष्ट आपण मान्य करायला पाहिजे की बाळासाहेब ठाकरे यांचे प्रयत्न, त्याला भाजपची मिळालेली साथ, हिंदुत्ववादी विचार एकत्र आलेले, काँग्रेसचं हिंदूंनी काँग्रेसने हिंदूंचं केलेलं खच्चीकरण, त्यातून उभारी घेत असलेले हे दोन पक्ष, या दोन पक्षांनी दिलेला महाराष्ट्राच्या हिंदूंना आधार, यातून हे दोन पक्ष महाराष्ट्रामध्ये फोफावले. मात्र वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं जसजसं राजकारणातलं लक्ष कमी होऊ लागलं, नव्हे ते मुद्दामून करवण्यात आलं. कोणी केलेलं आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. अनेकदा त्यांनी बाळासाहेबांना इमोशनल ब्लॅकमेल केलंय की तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर मी घर सोडून निघून जातो. आणि त्या वयामध्ये बाळासाहेब ठाकरे हे हतबल झालेले होते. अनेक किस्से raj thackeray साहेब किंवा नारायण राणे साहेब यांनी सांगितलेले आहेत. uddhav thackeray यांना स्वतःच्या वडिलांची किती काळजी आहे किंवा होती हे अख्ख्या जगाला माहीत आहे. mumbai मध्ये जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा बायको लेकरांना घेऊन हे फाईव्ह स्टार हॉटेलला निघून गेले होते. बाळासाहेब ठाकरे तेव्हा एकटेच होते मातोश्रीवर. mumbai पोलीस गेले आणि mumbai पोलिसांनी बाळासाहेब ठाकरे यांचे प्राण तेव्हा वाचवलेले. स्वतःच्या वडिलांना अशा धोकादायक परिस्थितीमध्ये एकटं टाकून पळून जाणारा हा माणूस आणि ह्याचे बोळवे गातात हे लोक. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. भोंग्याला नाही, भोंग्याला म्हणतच नाही आम्ही, भोंग्याला लाज आणि शरम नाहीये, ती त्याने केव्हाच विकून टाकलेली आहे. मात्र आजही जे या उबाठा गटाचं, या टोळीचं अंधसमर्थन करतात त्यांच्याही गोष्ट लक्षात येणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. मित्रांनो, MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवाराच्या या योजनांना बळकटी मिळेल आणि सहाय्य होईल. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. परिवाराचे सदस्य कसं बनायचं आहे आणि योजनांचा लाभ कसा घ्यायचा आहे हे आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून नक्कीच सांगू. तेव्हा लवकरात लवकर संपर्क करा आणि परिवार वाढवण्यासाठी मदत करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.